मित्रांनो, घरात वाद कलहाचे कारण तुम्हाला माहिती आहे का? जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. चाणक्य नीतीमध्ये नीतिशास्त्रात काय सांगितले आहे का? घर हे आपल्याला शांती देणारे ठिकाण आहे, पण कधी कधी वाद, संघर्ष, कलहाने ही शांती हिरावून बसते. आनंदी कुटुंबात कलहाचे खरे कारण काय आहे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, जेव्हा कुटुंबातील सदस्यांमध्ये आपण भावना नाहीशी होते आणि मला जे हवे आहे तेच असा स्वार्थी विचार येतो, तेव्हा समस्या सुरू होतात. फक्त स्वतःच्या फायद्यासाठी विचार केल्याने कुटुंबातील एकता तुटते. चाणक्य म्हणाले की जेव्हा आपण मी अहंकार सोडून देतो आणि आपण म्हणून एकत्र विचार करतो, तेव्हाच घरात शांती नांदू शकते. अनादर आणि दुर्लक्ष, एकमेकांचे ऐकणे किंवा त्यांच्या मतांना महत्त्व न देणे हे सर्व मंद विषासारखे आहे. जर आपण आपल्या प्रियजनांचा आदर केला नाही तर त्यांच्यात निराशा आणि राग वाढतो. कुटुंबातील सदस्यांचे काळजीपूर्वक ऐकणे आणि त्यांचा आदर करणे हे नातेसंबंध मजबूत करते. संवादातील अंतरामुळे अनेक समस्या उद्भवतात. अनादर आणि दुर्लक्ष, एकमेकांचे ऐकणे किंवा त्यांच्या मतांना महत्त्व न देणे हे सर्व आपल्याला खूपच हानिकारक ठरू शकते. जर आपण आपल्या घरातल्या व्यक्तींचा आदर नाही केला तर आणखीन आपल्यामध्ये द्वेष भावना वाढू लागते. चाणक्य यांनी इशारा दिला की घरातील बाबींमुळे बाहेरील लोकांचा हस्तक्षेप खूप धोकादायक आहे. शेजाऱ्यांच्या गप्पा किंवा बाहेरील लोकांच्या अफवा ऐकल्याने घरातील विश्वास कमी होतो. कुटुंबातील समस्या कुटुंबातच सोडवल्या पाहिजेत. बाहेरील लोकांना संधी देऊ नये, अन्यथा ते आपल्याला अडकू शकतात आणि कुटुंबात संघर्ष वाढू शकतात. chanakya_neeti यांच्या मते कौटुंबिक शांतीचा सर्वात मोठा शत्रू पैशाची भूक आहे. मालमत्तेच्या वाटणीत किंवा आर्थिक व्यवहारात पारदर्शकता नसल्यास कधीही न संपणारे संघर्ष होतात. जेव्हा एखादी व्यक्ती पैशापेक्षा नातेसंबंध आणि लोकांना प्राधान्य देते तेव्हाच कुटुंब टिकते. अन्यथा मालमत्तेच्या फायद्यासाठी स्वतःचे लोक देखील शत्रू बनतात. अहंकार आणि राग, मी बरोबर आहे, मी कुणाचेही ऐकणार नाही अशी वृत्ती आणि अचानक रागाचा उद्रेक हे कुटुंबाचा नाश करणारे सर्वात मोठे शत्रू आहे. रागात बोललेले शब्द परत घेता येत नाहीत, ते दुसऱ्या व्यक्तीचे हृदय दुखवतात. म्हणूनच चाणक्य यांनी सल्ला दिला आहे की अहंकार सोडून आणि संयम बाळगूनच कुटुंब आनंदी राहू शकते. अतिअपेक्षा मनाच्या शांतीला बाधा आणतात. कुटुंबातील सदस्यांमधील संघर्षाचे कारण म्हणजे जास्त अपेक्षा असणे. त्याने माझ्यासाठी हे करावे, त्याने माझ्या इच्छेनुसार वागावे अशा अपेक्षांमुळे खऱ्या समस्या आपल्या आयुष्यात सुरू होतात.